नमस्कार, मी अशोक शिनगारे, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी ठाणे. आपल्याला कल्पना आहेच की उद्यापासनं राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये 12वीच्या परीक्षा सुरू होत आहेत. प्राप्त झालेल्या वेळापत्रकाप्रमाणे 11 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी या दरम्यान या परीक्षा होत आहेत. यामध्ये स्थापन केलेल्या विविध केंद्रांवर कॉपीमुक्त अभियान पूर्ण सक्षमतेने राबवण्यावर आमचा भर आहे. याच उपक्रमाचा भाग म्हणून विद्यार्थी, केंद्र, केंद्रचालक किंवा केंद्रातील कर्मचारी यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणाने कॉपीच्या संदर्भामध्ये सहाय्य केल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. विद्यार्थी कॉपीपासून दूर राहावेत यासाठी जिल्हा प्रशासन पूर्ण वर्षभर कार्यरत आहे आणि याच प्रयत्नाचा भाग म्हणून जिल्ह्यामध्ये एकही विद्यार्थी किंवा संस्था यांनी कॉपी करण्याच्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहभागी होऊ नये हा आमचा कडक निर्बंध असणार आहे. याच बाबीला अनुसरून 10वी आणि 12वीच्या परीक्षेमध्ये संवेदनशील केंद्रावर आपण बैठी पथकं आणि इतर केंद्रावर आपण भरारी पथकं नियुक्त केलेली आहेत. या पथकांनाही फार सक्त सूचना दिलेल्या आहेत की कॉपी टॉलरेट करायची नाही आणि याच माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये निखळ अशी शैक्षणिक स्पर्धा, निकोप शैक्षणिक दर्जा आणि तो दर्जा उन्नत व्हावा यासाठी प्रयत्न करण्याचा जिल्हा प्रशासनाचा आणि शिक्षण विभागाचा उपक्रम राहिलेला आहे. 10वी आणि 12वीच्या परीक्षा आपल्या आयुष्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या असून या सर्व परीक्षांसाठी कॉपीमुक्त वातावरण निर्माण व्हावं यासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. विद्यार्थी, पालक आणि संस्थाचालक, केंद्रचालक यांनी या कॉपीमुक्त अभियान जिल्ह्यामध्ये सक्षमपणानं राबवावं असंही आवाहन करतो. विद्यार्थ्यांना व पालकांना परत एकदा यानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.